नाही नाही, नुसतं ऍक्टिंग आहे. हा, एक बघा काही तिथं काहीच नाही. हा? यांचं लय प्रेम होतं चाललंय.
अजून कुठे जा. लगेच गाडी गाडी कोण आणून दिलं?
हा. Hello guys, welcome, good morning. कसं काय तर गाईज, आता वाजले 10. कालचा अजून कंटाळा आमचा गेला नाही. काल कंटिन्यू आमचं जरा पण काल आराम केला नाही. आम्ही फार्म हाऊसला गेले, थोडं शूट झाल्यानंतर बाकी शेतातलं काम झाल्यानंतर थोडा आराम तर करत असते, पण काल जरा पण कुणालाच आराम मिळाला नाही, सिया विहानपासून त्या मोठ्यापर्यंत सगळ्यांपर्यंत. सो आज 8ला उठलो, त्यामुळं जरा आराम पण झाला. अजून तरी तू 10 वाजता उठले, स्कूलला पण नाही गेली आज सिया.
मी 10 वाजता उठले.
आणि आज जरा आराम करूया म्हटलं. सो आत्ता माझा नाश्ता झाला, आराम केला, तो जेवण झालं माझं आत्ता गाईज. लवकरच भूक लागली होती आणि काल आम्ही लेट आलो आणि खाऊन लेट खाल्लं, त्यामुळे आम्हाला रात्री भूकच करायला लागली नाही, कोणच जेवलं नाही आम्ही काल. त्यामुळे सकाळी आता मी जेवलो. आता थोड्या वेळानं आमचं शूट चालू होणार आहे, ते तुम्हाला दिसेलच, तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू बघा. तर काय आता आम्ही शूट करायलोय, अतुलचं शूट आहे. हे बघा विहान यासाठी पण बाहेर आलं दोघं पण, बाहेर नाही इथंच आहे, पोर्चवर आहे.
बाहेर. अरे मम्मा, माझं पार्सल आलं.
वाव, पार्सल आलं, ये माझं पार्सल दे. ते भांडी भरा पटकन, खेळणी तुमची. ए खेळणी का रिस्क करतोयस, तुला काय कळत नाही काय? खेळत तर काही नाही, पण सगळे विस्कडून टाकतोयस तू, असं का करतोयस? जेवणाचा टायमिंग झालाय. अनन्या खाणार आहे 10 चपाती, मी खाणार आहे 50 चपाती. आज बनवले मस्तपैकी दाल पालक, काय ना काय पालक चमटी.
ते शेंगदाण टाकलं होतं.
होय शेंगदाणे.
मामा बघ.
अरे वाव, भारी की मस्त आहे.
अरे मामा, मम्मा आज आता कोण आणणार आहे कपडे?
तुला पण आणणार आहे? ए, ये रे, ए ए बघा.
गाडी राहिली शेतात ना, सांग की तुझी गाडी राहिली शेतात, तर कोण आणून देणार?
मग गाडी गाडी कोण आणून दिलं?
हा कोण होय आता? बाबा आणून देतील की. हा बाबा सांगितलंय. इतनी खुशी मुझे आज तक. काय आता बनवायला लागले मस्त पैकी गरमागरम पोहे, मम्मी बनवायला लागले. हे बघा शेंगदाणे ते. फायनली गरमागरम पोहे रेडी झाले गाईज, मम्मीने बनवले. इकडं अनन्याची पण मस्त झोप झाल्या. हो वा वा, क्या झोप आहे. आणि इकडं आम्ही सगळे वाढू. आता विहान पण उठलाय.
तू मेरा यो यो तू मेरे ए घ्या की.
तुम्ही घ्या तुम्हाला.
अगं आम्हाला वाटलंय दुसरं आहे, आमचं स्पेशल दुसरं. सगळ्यांना पहिला तुला वाटलंय का सगळ्यात? <laughs> फसली का पटकन पहिला. आता आम्हाला वाढायला लागले मम्मी. नाही रे पोहे संपले. विहान पोहे नाही आहे.
आई भरपूर आई भरपूर करताय.
बापू करते ते झोपेत उठून इथं झोपा लागल्या. उठ जागी हो.
तिथे
तर गाईज गरमागरम पोहे झाले, आता खातो आम्ही. विहान काय करायलायस का?
शूट करणार आहे.
काय रे इकडे बघ की, शूट करणार आहे का?
शूट. हा
आवडते तुला शूट करायला?
काय आवडते शूट मध्ये?
ए हिरो झालायस की दिसायला, जरा थांब की. इकडे काय आलायस? मग आमच्याकडे काय नाही आहे. तू तू मस्त चिकन झाले पावडर तुला.
नाही, मी ब्लॉग करायला.
आरशात बघून ये जा, आरशात जा, आरशात बघून ये जा.
अर्षद अर्षद
विहान इकडे काय करायलायस?
इकडे बघ.
पावडर लावलायस का?
बुलबुल करणार.
हा शूट करणार आहे?
बुल. हा शूट.
काय करणार आहे? आवडते तुला शूट?
हा काय आवडते? शूट. काय आवडते शूट मध्ये?
पावडरला
काय आवडते? डान्स आवडतोय, ढुस आवडते, काय आवडते?
काय?
अजून कुठे जा.
गरमागरम चहा आलाय. काय तुला मी काचा घ्या म्हटलं का नाही? काचा घ्या बघू जरा.
होय, काचाच ग्लास नाही आपल्या, एकच काचाचा ग्लास.
आणि कुठे गेली माझी आणलेली?
ए
परत आण्या जाऊन भारी वाटते.
आपण किस्सा सांगू एखाद दिवशी ते.
हा का? तर गाईज चहा प्यायला या. विहानची मजा बघितला तुम्ही आता.
बाबा बाबा तू
चांगला झालाय चहा. काय हो काय खाऊ द्या खाऊ.
हे
हा हे घ्या, हे घ्या, खाऊ दिला. पैसे द्या की तुम्ही.
पैसे द्या आमचं.
जा बाय.
बाय. दे.
गरम आहे रे. हो चालू केलं आणि इकडनं लाईट आली. वा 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 मजा आ गया. लाईट आहे की, लाईट आहे की. थांबा एक.
हे येणार की दुसरीकडे लागणार की आता काय नाहीत ना
हा ठीक आहे. नाही नाही नुसतं ऍक्टिंग आहे. एक बघा काही तिथं काहीच नाही. हा यांचं लय प्रेम होतं चाललंय. शूट सुरू आहे मम्मीचा. थांब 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 थांब, होटाला बरोबर होटच केलं पण
मध्ये गॅप. मी करते, मी करते.
मम्मी तो आकड नाहीस ना. बस.
ऍक्टिंग बघा की.
ए तू मागे जाऊन मम्मी असं की.
हेच नाही होती की रे.
जागा सोड नका हो.
हो, घाबरा की, डोळे मोठं करा, तिकडे तिकडे बघा.
मी तुला मम्मी असा.
अरे बापरे.
किती पाहिजे तेवढं हसून घ्या.
असं नाही.
मला हसू येते, याने हसलं की लगेच हसू येतंय मला.
ऍक्शन. ये मम्मी.
मी दाखवू का आता तुला?
एक नंबर, एक नंबर. पॅकअप तुमचा, पॅकअप तुझा, पॅकअप पण तू अजून शूट घ्या आमचा अजून. चल तुझा शूट घ्यायचा अजून. तर काय आता 10 वाजले बघा, तर आम्ही जेवायला बसलोय. या जेवायला.